ईव्हीएम मशीनचं कोणतंही बटण दाबलं तरी एक नंबरचा बजर वाजत असल्याचा प्रकार बुधवारी आढळला. राधानगरी मतदारसंघातील बर्गेवाडी गावातील बूथवर झालेल्या या प्रकारामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाला. तसंच मतदान प्रक्रियाही बराच काळ थांबली. दरम्यान मशीनची दुरुस्ती करण्यात आली. मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार के. पी. पाटील यांनी मशीनबाबत शंका व्यक्त केली. निवडणुकीत एका मताला महत्त्व असून अशा गोष्टींमुळे निकाल बदलू शकतो, अशा घटना लोकशाहीला कलंक लावणाऱ्या असल्याचं त्यांनी म्हटलंय. राधानगरी मतदारसंघातील बर्गेवाडी गावातील एका बूथवरील ईव्हीएम मशीनमध्ये 10:30 वाजण्याच्या सुमारास बिघाड झाला. मतदान करताना कोणत्याही क्रमांकाचं बटन दाबल्यानंतर मशीनवर एक नंबरच्या नावापुढचा बीप वाजत असल्याचं कळलं. याबाबत केंद्र प्रमुखांनी खात्री करून मतदान प्रक्रिया थांबवली आणि वरिष्ठांना माहिती देऊन तत्काळ या मशीनची दुरुस्ती करण्यात आली. दरम्यान मशीनमध्ये बिघाड होण्याअगोदर या ईव्हीएमवर 117 मतदारांनी मतदान केलं होतं. झालेलं मतदान हे चुकीच्या पद्धतीनं झाल्याची शंका महाविकास आघाडीचे उमेदवार के. पी. पाटील यांनी व्यक्त केली.
सुद्धा त्या निमित्तानं होते तिसऱ्या क्रमांकाला. आता आम्हाला दाखवलं त्यांनी बटन दाबलेलं, तेच हे पडतंय, काय ते चिन्ह पडतंय आणि एक लाईट लागते. त्यामुळे आता ते चालू केलंय. ते म्हणतात आमचं मशीन करेक्ट आहे, पण तक्रार झाल्यावर दुरुस्ती करणारा इंजिनियर आला आणि त्यानं काहीतरी दुरुस्ती केली. काय दुरुस्ती केली? We are not engineer, आम्ही काय टेक्निशियन माणसं नाही. काय झालं माहीत नाही, पण ते आल्यावर त्यानं केल्यावर दुरुस्त झालं. आता दुरुस्त दिसतंय. त्याच्या अगोदर ना दुरुस्त अवस्थेत किती लोकांनी मतदान केलंय काहीच कळत नाही.
अचानक घडलेल्या या प्रकारानं शासकीय अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली, तर रांगेत उभा राहिलेल्या मतदारांना बराच काळ ताटकळत बसावं लागलं. या प्रकारानं ईव्हीएम मशीनबाबत उलटसुलट चर्चा सुरू होती. या सर्व प्रकारानं बराच काळ या बूथवर गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान राधानगरी पोलीस पथकानं कार्यकर्त्यांना पांगवलं.